प्रौढ साक्षरता वर्ग. बर मुलांनो,
मुलांनो, अरे तुझ्या बोचा आपलं तुझ्या बाच्या वयाचा आहे आम्ही. मुलांनो काय मुलांनो, मुलावी आम्ही. काय हो बंडा ड्रायव्हर, बरोबर आहे का नाही?
होय होय, खरंय खरं.
ए डेरे डेरे आबा, आपला आबा, तुम्ही सगळी माझ्यापेक्षा वयान जरी मोठी असला का नाही तरी मी इथं शिक्षक आहे. तुम्ही सगळी मला माझ्या पोरासारखा आहे.
काय अरे ह्याच्या जीवाला काय हाड आहे का नाही? आपला बाय म्हणतो यो, उठा.
ओय, बसा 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 खाली. डेरे आबा, शब्दात पकडू नका मला. इथं शिकायला का नाही तुम्ही? मग मी इथं शिक्षक आहे, ऐका जरा माझं. असं केलं तर तुम्ही काय शिकणार नाही सा. गप देवा की दोसा कळा काय गप.
काय वनवा हाय बाई यो, हा डेरी आबा नुसता वैतागच आहे.
नाहीतर काय, खादीला कारण धरणीला भार.
काय अरे तू काय धरणीला कमी भारा शिवी, उठून उभा राहा, खाली डबरा पडला असेल बघ.
गप्पच मुड द्या.
अय ढेरे आबा, त्यासने म्हणताय तुमच्या खाली डबरा पडला असेल. तुम्ही उठून बघा, तुमच्या खाली हिर निघली असेल. पाणी बिन लागले का बघा.
अरे खरंच पाणी लागलंय का?
हा, ती वेगळं पाणी आहे, कुठलं पाणी आहे बघा तुम्हीच.
वायक्या बांबू पाणी पिताना सांडलं होतं. <laughs>
बरं बरं, इकडे लक्ष द्या. आपल्या प्रौढ साक्षरता वर्गामध्ये अशिक्षित असणाऱ्या सर्व वयस्कर लोकांना प्रवेश दिला जातो.
पण गुरुजी, ही शाळा रात्रीची असते नव का? मग दिवसाच का बोलवलंय आम्हाला?
हा, रात्रीच होती शाळा, पण रात्रीचं मला दुसरं काम असतंय.
दुसरं काय काम असतंय? रास्ते काय कशा खात्या जायचं असते बी?
नाही नाही, तसं नाही. रात्रीची मला बायको बाहेर सोडत नाही.
बरोबर.
हा, तुमची पण बायको तुम्हाला रातचं बाहेर सोडत नसेल.
जावा शिकवा जावा.
बर बर, इकडे लक्ष द्या. सरकारने हे प्रौढ लोकांसाठी वर्ग सुरू केलेत, म्हणजे ही शाळा सुरू केल्या. ज्यांना ज्यांना अक्षर ज्ञान नाही त्यांना अक्षर ज्ञान व्हावं म्हणून ही शाळा आहे.
अरे आबा, ही अक्षता ज्ञान म्हणजे काय रे?
अक्षता ज्ञान म्हणजे लग्नातल्या अक्षता म्हणायचं ज्ञान असेल.
बर बर, पण मला नाही रे ज्ञान.
मला बी नाही. मला तर आहे बाबा.
बर म्हण की.
म्हणू काय? <clears throat> इधर <clears throat> आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा, कृतर्क मधुपर्क पूजन करा अंतपटाके धरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी, वाजंत्री बहु गलबलान करणे टाळी आता वाजवा.
लग्न मालकाची नम्र विनंती आहे, मार खाल्ल्याशिवाय कोणी सुद्धा जाऊ नये. झाली का लग्न लावून?
हो, झाली झाली.
आणि रे आबा, काय लावलं तुम्ही वर्गात ही?
अहो याला अक्षता ज्ञान देत होतो.
अक्षर ज्ञान हे कुठून आलं मध्येच?
तुम्हीच म्हणला की अक्षता ज्ञान द्यायला हे वर्ग आहे.
अक्षर ज्ञान नव्ह, अक्षर ज्ञान देणे म्हणजे लिहायला वाचायला शिकवणे असं आहे ती.
असावी.
पुढे लक्ष द्या सगळी, बारक्या पोरागत काहीतरी करत बसली ती. इकडे बघा. बर, सगळ्यात आधी आपण आपला परिचय देऊ. एका एकानं पुढे यायचं आणि आपलं नाव सांगायचं आणि कवा शाळेत गेला होता का आणि ह्यातल्या अक्षरातलं थोडीफार काय ओळख आहे का ती सांगायची. या एका एकानं पुढे. रामू काका तुम्ही पुढे या.
हा, ही काय लग्नातील टोपी घालून आलाय?
आज माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे म्हणून गाठल्या.
हॅपी लग्नाचा वाढदिवस. बर, तुमचा परिचय द्या.
माझे नाव रामचंद्र खरात, मला लाडाने रामू काका म्हणतात.
बर, शाळेत कवा गेला होता का नाही सांगा जरा.
गेलेलो एकदा, सकाळी आईनं शाळेत गाठलं, दुपारी बा दारू पिऊन आला आणि मला म्हणला, राम्या शिकून कोण कोतवाल झालंय, उद्यापासून म्हशी घे आणि रानात जा. तवा जी म्हशी गळ्यात पडल्या, शिकायचं राहूनच गेलं बघा.
ती म्हशी गळ्यात पडल्या तेव्हा म्हशी काय धोतार घेऊन गेलो होतं काय तुमचं?
का हो?
चड्डीवर आलायचं काय आंघोळीला आलाय इथं?
उन्हाचं जरा बरं पडतं गारव्याला.
उन्हाच बरं पडतं, मग कूलर लावायचं मध्ये तांगड्यात. बसा खाली, इथनं पुढं मन लावून शिका.
बर बर.
ओ बंडा ड्रायव्हर, या पुढं.
माझं नाव बंडो, पण सगळी मला बंडा ड्रायव्हर म्हणते ती.
ती ना तुम्हाला साधी सायकल चालवता येत नाही, मग ड्रायव्हर कसं काय म्हणते ती?
सांगतो, मी तिसरीत होतो आणि एकदा आमच्या शाळेजवळ भटकं कुत्रं आलं. म्हणलं त्या कुत्र्या जरा गंमत करावं म्हणून त्याच्या पाठीवर जाऊन बसलो आणि त्याचं कान धरलं. तसं कुत्रं चवताळलं की आणि लागलो पाहायला इकडनं तिकडनं इकडनं तिकडनं.
बर,
मी त्या कुत्र्याचं कान घट्ट धरून बसलेलो आणि कुत्रं मला शाळेतनं इकडनं तिकडनं पळवत होतं. ते बघून सगळे पोरं टाळ्या वाजवत होती ती. कुत्रं बी बघा की माझ्यापेक्षा किती आगाव, मला गार दिवशी फिरवून त्यांना आपटलं. तसं सगळी पोरं लागले हसायला. अशीच हसत होती ती बघा सगळी पोरं. त्या दिवशी मी कुत्र्या बसून कुत्र्याचं ड्रायव्हिंग केलं म्हणून मला बंडा ड्रायव्हर म्हणून चिडवायला लागली ती. तेव्हापासून लाज काजन मी शाळा सोडून दिली. 3 वर्ष जे काय लिहायला वाचायला शिकलेलो ते सगळं विसरून गेलो.
वाईट झालं, वाईट झालं. बसा खाली. पिंटू भाऊ, तुम्ही या पुढं, सांगा तुमचा परिचय.
आता जो बंडा ड्रायव्हर कुत्र्याचा किस्सा सांगितला का नाही, तो मी प्रत्यक्षात बघितलाय. काय झालं तेव्हा मी दुसरीत होतो.
बर बर, नाव सांगा तुमचं.
हा, माझं नाव पिंटू टेलर आहे.
टेलर? तुम्ही तर कपडे शिवत नाही, टेलर कसं काय नाव पडलं?
सांगतो.
थांबा का, ती भांडा ड्रायव्हर कुत्र्यावर बसलं तेव्हा त्यांची भिवून इथभर फाटली असेल, ती शिवाय होता काय?
नाही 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 नाही, माझा बा टेलर होता म्हणून माझं नाव टेलर पडलं. काय झालं तेव्हा मी दुसरीत होतो, तेव्हा माझा बा वारला आणि त्या बाचा धंदा म्हणून मी टेलरचा धंदा करायला गेलो. पण एक ना धड बाराभर चिंध्या, टेलरचा धंदा बी जमला नाही आणि मी शिकलो बी नाही, पण नावाला नुसतं पिंटू टेलर झालंय बघा.
बर बर, टेलर, माझी भिवून कवा फाटली का नाही शिवाया माहिती झालं.
बर बर, का चुक, हा चुकलं तर जरा समजून घ्या बरं का.
चड्डी चड्डी शिवाया. बर बर, चालतंय चालतंय, ओके, बसा. ओ डिरिया बा, तुम्ही या पुढे
आत्ता जेवण आलोय.
बोला.
माझं नाव आबा, सगळी मला डेरी आबा म्हणते ती. मी जलामल्यापासून मला जेवायचा लय नाद. एकदा मी जेवून खाऊन डिचकीवर ताक पिऊन सकाळ सकाळी 10 वाजता शाळेत गेलो.
शाळेत फळ्यावर मास्तर काहीतरी लिहित होता. मी त्याच्याकडे बघितलं तर सगळे अक्षर गोल गोल फिरायला लागली आणि माझं डोळं झाकायला लागलं. जरा डोळं झाकलं तर काय आश्चर्य, टन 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 आवाज आला.
काय झालं?
मग मी डोळे उघडलं तर 5 वाजलेल्या. मास्तर बी गायब आणि शाळेतली पोरं बी गायब. आणि बाहेर आवाज आला, शाळा सुटली, पाटी फुटली.
बर, मग काय झालं?
असंच महिनाभर चाललं. माझ्या बी काय लक्षात येईना. मग एक दिवस मास्तरनं बापाकडे तक्रार केली.
बर.
मग बाप म्हटला, इकडे ये, तू शाळे उपकार कराय रोज शाळेत जाईत जाऊ नकोस, जेवण खाऊन घरात झोपत जा. मग मी बापाचं ऐकलं आणि घरातच झोपायला लागलो. अशा पद्धतीनं माझी शाळा सुटली. एवढे बोलून मी माझे 4 शब्द संपवित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्य आहे बसा. ओ शेवंता मावशी, तुम्ही पुढे या.
नाही बाई मी.
नाही बाय मी या लवकर इकडे. ओय ती डी आबा सांडलं बघा, उचला. बोला.
माझं नाव शेवंता.
हा, पुढे सांगा.
मी बारकी होती तेव्हा आमचा बा,
हा, तुम्ही बारक्या पण होता. जगातलं आठवं आश्चर्य, टाळ्या. सॉरी सॉरी, बोला.
मी बारकी होते तेव्हा आमचा बा म्हणायचा, शाळा शिकलेल्या पोरींचा नवरा लगेच मरतो, म्हणून मला शाळेत नाही घातली.
हा, अरे अरे रे, भारतात कसल्या कसल्या अंधश्रद्धा आहेत रे. बसा. ओ तुम्ही या.
माझं नाव वैजंताबाई. माझी आई म्हणायची मुलगी म्हणजे परक्याचं धन, तिला शाळा शिकून काय उपयोग तवा, लगीन झाल्यावर दुसऱ्याच्याच घरी जायची ती एक दिवस.
अरे देवा, लय चुकीच्या समजुती आहेत ह्या. अहो, अशा विचारामुळं निम्मा देश अशिक्षित राहील, निम्म्या तर मुलीं बायका जायते या देशात. इकडे बघा सगळ्यांनी, तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा, तुम्ही मुलींच्या बाबतीत असा विचार करू नका. मुलांच्या बरोबर मुलींना शिक्षण द्या. मावशी तुम्ही बसा खाली. पाट्या काढा सगळ्यांनी. अय भांडा ड्रायव्हर, तुमची पाटी कुठे आहे?
हाय की, ही घ्या.
ही काय शेणाची पाटी कशाला आणली? लिवाची पाटी कुठं आहे?
हा ती बी नाही आणली,
कशाला मोकळा? अय डिरे आबा, तुमची पाटी द्या त्याला.
अरे उपट संप्या, कशाला आला नुसता मोकळाच?
उद्या आणतो.
बरोबर.
तर विद्यार्थी मित्रांनो, अक्षर ज्ञान आपण परत बघणार आहे. आता 1 2 बघूया. 1 2 3.
अय मास्तर, तसलं येतंय आम्हाला काय
येतंय काय? डिरे आबा या पुढं.
इधर
हळू हळू,
आता जेवण आलोय.
डेरी थटल कोणाला तर हळू या. आता ही किती आहे सांगा.
तीन आहे.
ती नाही.
उलटे तीन आहे.
उलटे तीन म्हणजे?
उलटे तीन म्हणजे सरळ तीन ही बघा असं उजव्या कुशीवर झोपलेलं आहे आणि उलटे तीन म्हणजे असं डाव्या कुशीवर झोपलेलं असते.
ढेरी आबा साई, तुम्हाला एक दोन पण येणार, मोर मोर कशाला बोलताय सा?
हा साय साय.
हा, 7 8 9 10 इथपर्यंत येत आहे का सगळ्यासनी? हो येतोय. ढेरी आबा तुम्हाला येते का?
येतोय.
हा, मग 1 2 10 पर्यंत म्हणून दाखवा.
हा म्हणतो. उभा योक.
योक नाही, एक एक.
उभा योक.
आ ढेरी आबा एक.
योक.
परत आणि तसंच मी सांगतो म्हणा. ए क एक परत आणि तसंच म्हणताय ढेरी आबा.
ए क योक.
बर ते जाऊ दे, म्हणा पुढचं, म्हणा पुढचं म्हणा.
उभा योक, आडवे दोन, गांडीचे गाठीचे तीन, म्हशीला पाय चार.
हा हा, गायला पाय चार असतंय.
आणि म्हशीला किती असते ती?
चारच असते ती. बर म्हणा पुढं पुढं म्हणा, पुढं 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 म्हणा.
काय होते म्हटलं म्हणून. पायाची बोटे पाच, वाकडे तीन सहा,
हा पुढं पुढं. उलटे तीन.
उलटे तीन सहा, गुरव शिंग सात, गायचन बैलाचे पाय मिळून आठ,
हा बरोबर बरोबर. पुढं. छत्री काडी 8 असते.
आमच्यात 12 काढे छत्रे.
धन्य आहे. पुढं पुढं म्हणा.
अंड्याची पोळी 9,
सांध्याची पोळी 9,
संध्याची पोळी 9, पूज्य गुरुजन वर्ग 10, एका पूज्य गुरुजन वर्ग 10.
एका पूज्य. ए शांत बस सगळी. गुरुजन वर्ग कुठनं काढलं सा? एका पूज्य 10 असतंय.
बर बर.
बसा खाली. आता आपण या अंकांची बेरीज वजाबाकी बघूया. हा लक्ष द्या इकडं. ए, पडलं उचला. हा बेरीज वजाबाकी बघूया. बेरीज म्हणजे दोन संख्या एकमेकात मिसळायच्या. दाखवतो तुम्हाला उदाहरण बघा. हे आता इथं बघा, आता बघा 3 अधिक 1 बरोबर 4, म्हणजे तीनात एक मिसळल्यावर 4 येत आहे, याला म्हणायची बेरीज.
बर.
आणि वजाबाकी म्हणजे मोठ्या संख्येतनं लहान संख्या कमी करायची. दाखवतो तुम्हाला. 3 वजा 1 बरोबर किती सांगा. नाही कळलं? सांगतो. म्हणजे बघा माझ्याकडे 3 गोट्या आहेत त्या. आता माझ्याकडे या 3 गोट्या आहेत त्या. ह्यातली एक गुटी गेली तर माझ्याकडे किती गोट्या राहिल्या?
आता हाय तेवढ्याच राहिल्या 2.
बरोबर, म्हणजे 3 वजा 1 बरोबर 2. आता मला सांगा 2 वजा 2 किती?
ओ मावशी, तुम्ही सांगा.
नाही बाबा.
अहो लाजताय काय नाव नवरीगत? गणित विचारलंय, काय नाव घ्या म्हटलं मी तुम्हाला.
महादेवाच्या देवळात दिवा लावते वाकून, महादेवाच्या देवळात दिवा लावते वाकून, बबनरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
अहो नाव घ्यायला सांगितलेलं नाही तुम्हाला.
5 लिटर दूध म्या टाकलं पिऊन, 5 लिटर दूध म्या टाकलं पिऊन, कंबळीचं नाव घेतो 17 चपात्या खाऊन.
ए डिर्या बघा, बसा तुम्ही पुढे या. हॅलो,
काय?
मला सांगा 2 वाजा 2 किती?
ती नाही येत.
बघा तुमच्याकडे 2 इडली आहेत त्या.
कुठं दिल्या? नाही माझ्या दिल्या बाबा.
अहो गणित आहे, समजा तुमच्याकडे 2 इडली आहेत त्या, त्या 2 इडल्या तुम्ही रामू काकाला दिल्या.
ह्याला मी कधी मी आधी येणार.
अहो समजा नुसतं, समजा तुमच्याकडे 2 इडल्या आहेत त्या.
मी का समजू, मला द्यायच नाही द्यायला तर.
बरं राहू दे. रामू काका तुमच्याकडे 2 इडल्या आहेत त्या.
बर.
त्या इडल्या तुम्ही डिरे आबाला दिल्या.
हे मी बी नाही देणार, तेव देणार तर मी का देऊ? बरोबर आहे का नाही?
होय बरोबर आहे. अहो समजा नुसतं खोटं खोटं गणित आहे, कळतं का नाही तुम्हाला?
ह्याचं गणित कळतंय का तुम्हाला? स्वतःच्या पदरचं काय द्यायला नको, दुसऱ्याच तेवढं घ्यायला कळतंय.
ओय काय घेतलं तुझं?
हे का बसा डिरे बाबा खाली. अ मावशी तुम्ही सांगा, समजा मी तुम्हाला 2 इडल्या दिल्या.
इडल्या नको मला, नाही ते आवडत. 2 शाबू वड द्या.
बरं ठीक आहे, तुम्हाला 2 शाबोड दिलं, ती तुम्ही या मावशीच दिलं, तुमच्याजवळ काय राहिलं?
काहीच नाही.
बरोबर 0 राहिलं, म्हणजे 2 वजा 2 बरोबर
2 शाबू वड.
अहो 0.
आता का बया खेकसतेस कशाला, हळू सांग की जरा.
बर बर, अहो काहीच नाही राहिलं म्हणजे 0 राहिलं.
हा असं सांग.
बर बर, आजच्या पुरतं एवढं बास, राहिलेलं उद्या बघू.
अहो मी काय म्हणत्या, आता शिकून काय उपयोग आहे? सोडा ती शाळा.
नाही जमणार नाही, मी जाणार आहे शाळेत.
सोडताय का नाही शाळा? बोला बोला की. अहो बोला की काहीतरी. अहो बघा, मी 10 पर्यंत मोजणार. जर तुम्ही बोलला नाही तर ही उंदरं मारायचं औषध मी पिणार. 1, 2, 3. अहो बोला की काहीतरी.
तू मोजाय चालू ठेव.
हा बरं झालं तुम्ही बोलला, नाहीतर मी औषध पिणारच होती बघा.
शेट, बोलून चुकीच झाली माझी.
काय?
काय नाही काय नाही, 5 6 7 8 9 10 ते औषध.
आता खुळे मी औषध प्याला जावा. कशाला शाळेत जातात काय माहित.
ती शेवंताबाई शाळेला लागले म्हणून शाळेला जातोय मी.
काय?
हा काय नाही काय नाही, जा तू.
हा
फेसबुक बघूया, मित्र जोडा.
अरे पोरा, सारखा मोबाईलच बघित बसलाय काय? पोरं लग्नाला आली की.
आया तू का बस, मी आत्ता शिकायला लागलो आणि मला म्हणते.
आईला या आबाला उगाच फेसबुक उघडून दिलं, सारखं ते फेसबुकवर असते ऑनलाईन. ओ आबा, ती बंद करा फेसबुक पहिल्यांदा, फ्रॉड असते ती. माझी 4 अकाउंट आहेत फेसबुकवर.
अरे मला का सांगतोय मग?
आणि मला एक सांगा, त्या शिल्पा नावाच्या पोरगीला काय व्हॉइस मेसेज केलायसा?
कोणी केलाय?
तुम्हीच की, थांबा दावतो.
शिल्पा मॅडम, मी आबा, आपण हॉटेलला जेवाय जाऊया का? अरे तुला कसं कळलंय?
ती शिल्पा दुसरी तिसरी कोण नाही, मीच आहे शिल्पा.
काय माकड तोंड्या, बाला फसवतोयस, खोटी अकाउंट काढून चेष्टा करतोयस माझी.
अवा बा ऐका माझं, मला माहित आहे आईला वारून 10 वर्ष झाली, पण तुमचं ही काय वय आहे का सांगा पुरी फिरवायचं?
मी ठरवलं तर आता सुद्धा पोरी फिरवू शकतो, पण मी नाही फिरवणार. विचार का?
का?
कारण मी फिरवलं तर पोरीची चक्कर येईल.
आईला आबा प्रौढ शिक्षण वर्गात जाऊन बिघडायला लागले. लय वाचाय बिचाय शिकलं म्हणजे माझं पर्सनल मेसेज बिसेज वाचायला अवघड करून ठेवलं सगळं. हो आबा, ती शाळेला बियाला जातं नाही, ते सगळं बंद करून टाका.
काय रे?
काय लिहायला वाचायला शिकून तुम्हाला काय कलेक्टर व्हायचं नाही आता.
सकाळच्या माझं शिक्षण बंद करतोस तू, चल वाटायला लाग. इथं वैजंत बाई ते म्हणून जातोय मी.
काय
काय नाही काय नाही, जा.
लय पण फापलू नका, मापात असावं.
चल तिकडं. आत्ता जेवून आलोय, फेसबुकवर फ्रेंड बनवायला आलोय.
ए इथं पिंट्या कोण आहे? पिंट्या टेलर.
का हो? काम आहे.
आईला पिंटे टेलर तरी इथं नाही, जरा हिची गमत करूया. मीच आहे पिंटे टेलर.
हाण रे याला.
बोल, सावकाराच्या कर्जाचा व्याजाचा हप्ता कधी देणार?
काय झाले असायला?
कसं फसवलं? मी पिंट्या नाही, मी चिंट्या आहे.
मग फुकटचा मार कशाला खाल्लास?
तेवढीच गमजा.
कळलंच आई, चल.
चिंट्या भावा, मागापासून मी बघितलं, माझ्या वारीला संकट तू तुझ्यावर घेतलंस, माझ्या वाटणीचा मार तू खाल्लास. Thank you बाबा, तू आपला सच्चा मित्र आहेस.
ए ही बघा पिंट्या.
ए धर त्याला.
नासक्या बोलायच्या.
ए सावकाराचा हप्ता कधी देणार आहेस?
देतो देतो, सोमवार देतो 32 तारखेला.
बर बर. 32 तारीख कुठं असते?
नाही नाही दादा, 30 फेब्रुवारीला देतो, नक्की देतो.
बरोबर टाइम द्याचा.
हो
चल रे. अरे वा वा वा, माझ्या आधी आलाय वाटतं सगळे. रामू काका एकटंच काय असताय? आम्हाला पण सांगा, आम्ही पण असतो. काय हो मावशी, बरोबर का नाही? काय झाला विनोद सांगा.
तुम्ही तिकडं आले, ह्यो म्हणाला की आला बघा घुबडाच तोंडाचं मास्तर.
ए, एका गुच्चीत झाडावर घालवीन, परत खाली उतराय पण येणार नाही.
गुरुजी, मला एक विचारायचं होतं हो.
हा बोला.
मी सावकाराचं कर्ज काढलंय, ती काय फिटेना, नुसतं वर्ष झालं व्याजच भरतो या.
बर मग
मी तर लिहायला वाचायला सही करायला शिकलो तर मला नोकरी लागेल काय?
लागल लागल, तलाठीमध्ये घेतील तुला.
खरंच काय?
तलाठी म्हणून घेतली आणि 2 महिन्यात रिटायर बी करून टाकतील, डायरेक्ट पेन्शन सुरू.
आईला भारीच की, मग माझं सगळं कर्ज फिटेल.
ए का बसा, तलाठी व्हायला लय शिकायला लागतं या, परीक्षा द्यायला लागते या.
आणि ढेरी आबा, असलं काय पण सांगू ना, काय असं नाही. टेलर नोकरी लागावी म्हणून नाही शिकत आपण.
मग
आपल्याला व्यवहारात कोणी फसवू नये, आपल्या अडाणीपणाचा कोणी गैरफायदा घेऊ नये म्हणून आपण लिहायला वाचायला आकडेमोड शिकतोय.
हा, इधर 5 रुपये माझा बी आकडा लावा.
कशाला?
मटक्याचा आकडा लावता नको तुम्ही.
ढेरी आबा, मटक्याचा आकडा नव, आकडे मोड हिशोब.
बरोबर.
आईला कुठनं बुद्धी झाली आणि प्रौढ शिक्षण वर्गाचा मास्तर झालो काय माहित. बरं जाऊ दे, पाट्या काढा. 14 कडे बघूया आपण.
12 खडी ऐकलेलं, ही 14 खडी काय आहे?
आधी 12 खडीच होती, आता 14 खडी झाल्या, कारण त्यात 2 स्वर वाढले ती अ आणि अ. कळलं का?
बांधा काय बी म्हण, रानात जाण्यापेक्षा निवांत झाडाखाली शाळेत बसलेलं बरोबर.
होय राव, तुम्ही गोळी लावून बसलायसा, माझ्यासाठी पण मळा की.
मग तीच करायला लावलं की. काय बी म्हण, मी जर शाळेत गेलो असतो का नाही, याच्यापेक्षा चांगलं शिकवलं असतं मास्तर होऊन.
ए ढेरी आबा, काय चाललंय?
काय ना काय ना विरंगुळा.
विरंगुळा तू कधी तंबाखू?
ए अंगा कुठं चुकतायसा?
सॉरी.
मग आधी का झक मारी?
फास्टिंग.
ए गा बसा आबा, पुढे या तुम्ही,
बघून येतो.
इकडे या. मी 14 स्वर कुठले सांगितलं ते सांगा लवकर.
आय आ अ आ ई ई
हा हा पुढं. हा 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 बरोबर आहे, पुढे सांगा.
यू यू आव आव याव त्याव.
हा ही काय याव त्याव कुठले काढलं स्वर?
I I काय असते?
काय बसा घाल तुम्ही. पुढे लक्ष द्या इकडे.
जमलं. आता ह्याच्यावर आबा सही घेतो. आईला पण आबा त्या प्रौढ शिक्षण वर्गात जाऊन बसले, तिथं गुपचूप जाऊन सही घेतली पाहिजे आता. चला जाऊया.
छ ग न ब ब न म द न.
गुरुजी 2 मिनिटं, आबांच्याकडे जरा काम आहे.
बरं बरं बघा.
अरे काय काम आहे तुझं इथं?
आबा ही जरा ह्याच्यावर सही करा तेवढी.
काय आहे?
तुम्ही सही करा माहिती झाले, काय नाही एवढे.
शेत जी म ज मी न.
हो काय एवढ्या हळूहळू वाचताय, एवढ्या टाइम आहे आपल्याकडे, सकाळी इथंच.
अरे थांब. ओ विहीर. अरे सुकायच्या इकडे इकडे इकडे. माझी जमीन नाव काय निघालायस? जमिनी काय निघालायस माझी? सुट्टी नाही तुला आता.
अहो आबा जमिनीच काय नाही, नाही नाही जमिनीच काय आबा, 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 नाही जमिनीच काय नाही आबा.
सुकायच्या माझी जमिनी काय निघाला होतास? मी आता शिकलोय, वाचा येते मला सगळं, मला कोण फसवू शकत नाही.
अहो आबा जमीन विकणार नव्हतो मी.
गबास.
आईला पोरांवर बी भरोसा राहिला नाही आता.
होय रामा, कलियुग आहे.
अरे काय कमी केलं तुला आरामखोरा, म्हणून माझी जमिनी का निघाला होतास?
आता गो बया, बघ की फसवून सही घेत होता त्यो.
बघ की, बरं झालं त्या आबानी कागद वाचला, नाहीतर सही करून मोकळं झालं असतं.
वा बा, खरंच तुम्ही आज दाखवून दिलं सा, शिक्षण असलं की माणसाला कोण फसवू शकत नाही.
बघितलं का मंडळी, ह्यो जमिनी काय निघाला तर माझी लय चोपला याला, असंच पाहिजे त्याला.
आबा कागद दे इकडे जरा.
नाही नाही बाबा.
अहो नाही घेऊन पळून जाईत.
हा.
ओय! मज्जा केली आबा.
हा.
हा आबा, ही तर शेतातल्या विहिरीवरच्या मोटरीसाठी लाईट कनेक्शन मिळावं म्हणून केलेला अर्ज आहे. त्यावर तुमची सही लागते म्हणून सही न्यायला आला होता वाटतं.
काय?
आबा वाचायच तरी नीट, फुकटच चोपला याला.
ए बाळा, अरे लागलं नाही ना का तुला?
तुमच्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.